नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार चार मार्च दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे जळगाव मसावत, आवक आलेली आहे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सहाशे पंचावन्न, तर जास्तीचा दरसुद्धा सहा हजार पाचशे पंचावन्न. पुढील बाजार समिती जळकोट, आवक आलेली आहे दोनशे बत्तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार एक्क्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे एक्केचाळीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे पंचावन्न रुपये. पुढील बाजार समिती सिल्लोड, आवक आलेली आहे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार रुपये. पुढील बाजार समिती कन्नड, आवक आलेली आहे पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे सव्वीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार बहात्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे देवणी, आवक आलेली आहे तुरीला एकोणीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार चारशे पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पाचशे एक रुपये. पुढील बाजार समिती वरोरा, आवक आलेली आहे सात क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सहाशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सातशे रुपये.